या ठिकाणी जरांगेने जे मत व्यक्त केलं ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे. ओबीसी समाजासाठी संघर्ष हे भुजबळ करत आहे आणि मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील या ठिकाणी आपली भूमिका मांडत आहे. मला असं वाटतं की दोघांनाही अधिकार आहे या ठिकाणी आपापली भूमिका मांडण्याचा, त्यामुळे अशा स्वरूपाचं वक्तव्य करणं हे गैर आहे.
भाऊ, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युती संदर्भात आता राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्या बैठका सुद्धा होणार आहेत. असं बोललं जात आहे की ते दोघं एकत्र येण्याची शक्यता आहे.
राज आणि उद्धव ठाकरे दोघं एकत्र येण्याची शक्यता आहे हे काही दिवसापासून चर्चा आहे. दोघांनी जर एकत्र येण्याची भूमिका घेतली तर मला वाटतं त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि ते जर महाविकास आघाडीमध्ये येत असेल तर त्या आम्ही वरिष्ठ पातळीवर निर्णय जो होईल त्याप्रमाणे आम्ही त्याचं स्वागत करू.
आपलं वैयक्तिक मत काय भाऊ? दोघं.
माझं व्यक्तिगत मत असं आहे की दोघांनी एकत्र आलं पाहिजे आणि दोघांनी एकत्र येऊन महाविकास आघाडीचं सहयोगी सदस्य झालं पाहिजे.
नाथाभाऊंची ओळख ही एक ओबीसी नेता म्हणून सर्वप्रथम आहे आणि आज जी महाराष्ट्रात परिस्थिती झालेली की आरक्षण हे ते, तर याच्यावर नाथाभाऊंची एक स्पष्ट भूमिका काय?
माझी स्पष्ट भूमिका ही आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ओबीसींचं कुठलंही नुकसान होणार नाही याची हमी सरकारने घेतली पाहिजे. हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून जर कुणबी म्हणून त्यांना देत असेल तर आजपर्यंत कुणीही त्याच्यावर आक्षेप घेतलेला नाही आणि आक्षेप घेतण्याचं काही कारण नाही.